Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दौंड येथे राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त 24 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयात ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी दौंड तहसीलदार Arun Shelare यांनी ग्राहक दिनानिमित्त माहिती दिली. अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका व ग्राहक कल्याण फाउंडेशन तसेच ग्राहक संरक्षण समिती यांचा संयुक्तने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्राहक दौंड तालुका अध्यक्ष प्रमोद शितोळे, शरद गुणवरे, नामदेव जठार, वैशाली माने, नाना सागरे, आप्पा वाघमारे, चंद्रकांत लंगड, सुजाता महाडिक, गोरख शितोळे, ज्योती मोडक इतर मान्यवर उपस्थित होते. याची माहिती Arun Shelare आणि प्रमोद शितोळे यांनी संध्या लाईव्हला दिली.
ग्राहक दिनाच्या निमित्तानं तहसील कार्यालय दौंड या ठिकाणी राष्ट्रीय ग्राहक दिनाचं औचित्य साधून कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या संदर्भात सर्व तालुका प्रमुख आणि सर्व संबंधित विभागांना पत्राद्वारे कळवण्यात आलं होतं आणि सदर ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत देखील कळवण्यात आलं होतं. तथापि काही कार्यालय प्रमुख या ठिकाणी हजर नसल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तर या संदर्भात त्यांच्याकडून तसा खुलासा घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल.
आता जे कार्यक्रम म्हणजे आलेले नाही त्यांच्यावरती कारवाई होईल का पुढं, म्हणजे असे की
त्यांचा खुलासा नक्की घेऊ आणि त्याच्यात पुढील कारवाई करू.
पंचायत दौंड तालुक्याच्या वतीनं 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन तहसील कार्यालयामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तहसीलदार साहेब शेलार साहेब उपस्थित होते आणि विविध खात्याचे अधिकारी होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्राहक जागृती याबाबत मोहीम आम्ही खेडोपाडी सुरू केलेली आहे. सदर ग्राहक पंचायतच्या माध्यमातून आलेल्या तक्रारीचं निरसन करून त्या तक्रारी एक अदालतमध्ये सोडवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते कटिबद्ध आहोत. सदर काही शासनाच्या रेशनिंगच्या काही सुविधा असतील किंवा ऑनलाईन पद्धत असेल किंवा गॅस सिलेंडरच्या बाबत काही तक्रारी असतील, अशा विविध प्रश्नाबाबत ग्राहक पंचायत सदैव त्यांच्या पाठीशी राहील. जय हिंद, जय भारत.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.